इतिहासाच्या पानामध्ये डोकावताना काही घटना अशा असतात ज्या केवळ भूतकाळातील किस्से नसतात, तर भविष्याची दिशा ठरवणारे टर्निंग पॉइंट्स ठरतात. आज आपण अशाच एका ऐतिहासिक पण हृदयद्रावक लढाईचा वेध घेणार आहोत. मराठा सैनिक तीन दिवस उपाशी पोटी राहून फक्त गुळाचं पाणी पिऊन रणांगणावर उतरले. पानिपतचे तिसरे युद्ध चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी हरियाणाच्या पानिपत येथील रणांगणावर लढले गेले होते. हे युद्ध केवळ दोन सैन्यामध्ये झालेली लढाई नव्हती, तर ते दोन संस्कृतीचा, दोन महत्वाकांक्षी साम्राज्याचा संघर्ष होता, ज्याने भारताच्या इतिहासाची दिशा कायमची बदलून टाकली. सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले मराठा साम्राज्य अठराव्या शतकापर्यंत आपल्या वैभवाच्या शिखरावर पोहोचले होते. पेशव्यांच्या कुशल नेतृत्वाखाली मराठ्यांनी आपली भगवी पताका भारताच्या कानाकोपऱ्यात अगदी अटकेपार नेली होती. दिल्लीचे मोगल साम्राज्य कमकुवत झाले होते आणि मराठेच आता भारतातील सर्वात मोठी शक्ती म्हणून उदयास आले होते. दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत त्यांचा दरारा होता. पण याच वेळी भारताच्या वायव्येकडून एक नवीन संकट घोंगावत होते. ते होते अफगाणिस्तानचा महत्वाकांक्षी सुलतान अहमदशाह अब्दाली. अब्दालीला भारताच्या संपत्तीची आणि साम्राज्याची प्रचंड भूक होती. त्याने अनेकदा भारतावर क्रूर आक्रमणे केली होती. सतराशे सत्तावन्न मध्ये त्याने दिल्ली आणि मथुरा सारखी समृद्ध शहरे लुटली, प्रचंड विध्वंस केला आणि क्रूरपणे अत्याचार केले. त्याच्या क्रूरतेमुळे उत्तर भारतात दहशत पसरली होती. मराठ्यांनी अब्दालीच्या या आव्हानाला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला. मराठ्यांचे सरदार दत्ताजी शिंदे यांनी त्याला पंजाबमधून हकलून लावले. इतकेच नाही तर काही काळासाठी मराठ्यांनी अटकेपर्यंत म्हणजेच सिंधू नदीच्या पलीकडे आपला प्रभाव प्रस्थापित केला. यामुळे अब्दाली संतापला. त्याला आपल्या अपमानाचा बदला घ्यायचा होता आणि मराठ्यांचा कायमचा पराभव करून भारतावर आपले वर्चस्व प्रस्थापित करायचे होते. सतराशे साठ मध्ये अब्दालीच्या वाढत्या धोक्याला तोंड देण्यासाठी आणि उत्तरेत मराठा वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी पुण्यातील पेशव्यांनी एक मोठा निर्णय घेतला. एक विशाल सैन्य उत्तरेकडे पाठवायचे ठरवले. या मोहिमेचे नेतृत्व सदाशिवराव भाऊ यांच्याकडे सोपवण्यात आले, जे पेशव्यांचे चुलत भाऊ आणि एक अत्यंत पराक्रमी सेनापती होते. त्यांच्यासोबत युवा पेशवा विश्वासराव देखील होते, जे केवळ सतरा वर्षाचे असले तरी पेशव्यांचे वारसदार म्हणून त्यांच्या उपस्थितीने सैन्याचे मनोधैर्य वाढले होते. इब्राहिम खान गारदीच्या नेतृत्वाखाली अत्यंत प्रभावी तोफखाना या सैन्याची आणखी एक महत्वाची ताकद होती. मराठा सैन्य केवळ लढणारे सैनिक नव्हते, तर त्यांच्यासोबत हजारो बिगर लढणारे व्यापारी, कुटुंबीय आणि यात्रेकरू देखील होते. ही एक प्रकारची फिरती नगरीच होती, ज्यामुळे सैन्याची गती खूप मंदावली होती. मराठ्यांनी यमुना नदी ओलांडून अब्दालीला आव्हान दिले, पण उत्तरेकडील मित्र पक्षांकडून त्यांना अपेक्षित पाठिंबा मिळाला नाही. उलट रोहिले आणि अवधचा नवाब सुजाउद्दौला यांनी अब्दालीला साथ दिली. याचा परिणाम असा झाला की अब्दालीची बाजू आणखी मजबूत झाली.
तर मराठ्यांना एकट्यानेच मोठ्या शत्रूशी सामना करावा लागला. दिल्ली ताब्यात घेतल्यानंतर मराठ्यांनी आपले लक्ष पानिपतवर केंद्रित केले, जिथे अब्दाली आपले सैन्य घेऊन थांबला होता. ऑक्टोबर सतराशे साठ पर्यंत दोन्ही सैन्य पानिपत जवळ आमने सामने आले. मराठ्यांनी आपली छावणी एका विस्तृत भागात प्रस्थापित केली आणि त्याला खंदकांनी व तटबंदीने मजबूत केले. अब्दालीचे सैन्य त्याच्या दक्षिणेला होते. पुढील दोन तीन महिने दोन्ही बाजूनी थेट लढाई टळली, पण सतत छोट्या छोट्या चकमकी सुरू होत्या. मराठ्यांसाठी हा काळ अत्यंत कठीण होता. अब्दालीने मराठ्यांच्या रसद पुरवठ्याचे मार्ग तोडले होते. यामुळे मराठा सैन्यात अन्नधान्याची आणि पैशाची मोठी टंचाई निर्माण झाली. घोडे आणि उंट उपाशी मरू लागले. खायला अन्नधान्य नव्हतं, फक्त गुळाचं पाणी पिऊन तीन दिवस काढले. थंडीचा कडाका वाढला होता आणि रोगराई पसरू लागली होती. सैनिकांचे मनोधैर्य खूपच खचले होते. या उलट अब्दालीला त्याच्या मित्रपक्षांकडून नियमित रसद मिळत होती आणि त्यांचे सैन्य ताजे तमाचे होते. अखेर उपासमार आणि वाढत्या अडचणीमुळे सदाशिवराव भाऊंनी चौदा जानेवारीला निर्णायक हल्ला करण्याचा निर्णय घेतला. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी पानिपतचे तिसरे आणि अत्यंत निर्णायक युद्ध सुरू झाले. सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी मराठ्यांनी हर हर महादेवचा जयघोष करत अब्दालीच्या सैन्यावर हल्ला चढवला. मराठा सैन्याची रचना अत्यंत विचारपूर्वक करण्यात आली होती. इब्राहिम खान गार्दीच्या तोफखान्याने अत्यंत प्रभावीपणे गोळीबार सुरू केला, ज्यामुळे अब्दालीच्या सैन्याची पहिली फळी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. सुरुवातीच्या काही तासात मराठ्यांनी जबरदस्त पराक्रम गाजवला. डाव्या बाजूने इब्राहिम खान गार्दीच्या तोफखान्याने अफगाणांना मोठे नुकसान पोहोचवले, तर मध्यभागी सदाशिवराव भाऊ आणि विश्वासराव पेशवे यांच्या नेतृत्वाखालील हुजुरात सैन्याने अब्दालीच्या मध्यभागाला भेदण्यास सुरुवात केली. मराठ्यांनी अब्दालीच्या सैन्याच्या अनेक तुकड्यांना मागे ढकलले. विजयाच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. पण युद्धाच्या दुपारच्या सत्रात एक दुर्दैवी घटना घडली, ज्याने युद्धाची दिशाच बदलली. अवघ्या सतरा वर्षाचे मराठा साम्राज्याचे भावी पेशवे विश्वासराव यांना शत्रूची गोळी लागली आणि ते घोड्यावरून खाली कोसळले. विश्वासरावांच्या मृत्यूची बातमी सैन्यात वाऱ्यासारखी पसरली. यामुळे मराठा सैन्याचे मनोधैर्य पूर्णपणे खचले. सैन्यात गोंधळ निर्माण झाला. सैनिक सैरावैरा पळू लागले. याच क्षणाचा फायदा घेत अब्दालीने आपल्या राखीव सैन्यासह, जे आतापर्यंत युद्धापासून दूर होते, मराठ्यांवर सर्व बाजूनी हल्ला चढवला. थकून आणि निराश झालेल्या मराठ्यांना या नव्या हल्ल्याचा प्रतिकार करणे शक्य झाले नाही. सदाशिवराव भाऊंनी शेवटपर्यंत शौर्याने लढत दिली, पण तेही या युद्धात धारातीर्थी पडले. संध्याकाळपर्यंत मराठा सैन्याचा दारुण पराभव झाला होता. पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठ्यांनी प्रचंड मोठी किंमत मोजली होती. अंदाजे पन्नास ते सत्तर हजार सैनिक आणि तेवढेच बिगर लढवय्ये या युद्धात मारले गेले.
जवळपास प्रत्येक मराठी घरातून एका व्यक्तीने तरी या युद्धात प्राण गमावला होता. या पराभवाने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली. दोन मोती गळाले, म्हणजेच Sadashiv Bhau आणि पेशवा विश्वासराव. सत्तावीस मोहरा हरवल्या आणि चांदीची व तांब्याची तर गिनतीच नाही. या सांकेतिक भाषेत पुण्याला पराभवाची बातमी पोहोचली. हा मराठा साम्राज्यासाठी एक जबरदस्त धक्का होता, ज्यातून सावरण्यासाठी त्यांना अनेक वर्षे लागली. मराठा साम्राज्याची एकसंधता नष्ट झाली आणि उत्तरेकडील त्यांच्या महत्वाकांक्षाला मोठा लगाम बसला. पानिपतच्या तिसऱ्या युद्धाचे भारताच्या इतिहासावर दूरगामी परिणाम झाले. मराठ्यांच्या पराभवामुळे उत्तर भारतात एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली. ज्या शक्तिशाली मराठ्यांनी मोगलांना आव्हान दिले होते, त्यांची ताकद क्षीण झाली. या पोकळीचा फायदा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने घेतला. मराठ्यांचे वर्चस्व संपुष्टात आल्याने ब्रिटिशांना भारतात आपली सत्ता प्रस्थापित करण्याची आणि हळूहळू संपूर्ण भारतावर राज्य करण्याची संधी मिळाली. पानिपत हे केवळ युद्ध नव्हते, तर ते भारतातील सत्ता हस्तांतरणाचा एक महत्वाचा टप्पा होता. पानिपतचे तिसरे युद्ध हे केवळ एका साम्राज्याच्या पराभवाची किंवा एका भीषण लढाईची कथा नाही, तर ते शौर्य, त्याग, रणनीती आणि दुर्दैवाच्या खेळाची गाथा आहे. या युद्धातून आपल्याला अनेक धडे मिळतात, मग ते एकजुटीचे असोत, योग्य नियोजनाचे असोत किंवा नेतृत्वाचे असोत. इतिहासातील या महत्वाच्या घटनेचे स्मरण करणे, आपल्या पूर्वजांच्या त्यागाची आठवण ठेवणे हे आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्वाचे आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.